मराठा आंदोलकावर दाखल झालेले गुन्हे, मराठा आंदोलकावर दाखल झाले दाखल झालेले खोटे गुन्हे.
तुम्ही निवेदन द्यायला गेला होता, तुम्हाला कुणाकडून धक्काबुक्की झाली आणि धक्काबुक्की का झाली?
जय शिवराय. मी आमरण उपोषण करता देवराव राखोंडे. मी बाईट देण्या इथपर्यंत मोठा माणूस नाही, परंतु सकल मराठा या जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सक्रियतेनं मी या ठिकाणी सहभाग घेतला. सर्व सकल मराठा अखंड मराठा वसमत यांनी असं ठरवलं, एक निवेदन आपण उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार दादा या ठिकाणी येत आहेत, महाराष्ट्राचं पालकत्व त्यांच्याकडे आहे, तर आपण एक त्यांना विचारपूस करू की जी अधिसूचना काढलेली तिचं काय झालं आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं द्यायचं की नाही या सदर संदर्भात तुमची भूमिका काय आहे. आणि तिसरा सर्व सर्वात महत्त्वाचा प्रश्न होतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला आहे या संदर्भात बी आपण काळजी घ्यावी की भविष्यामध्ये असे महापुरुषांची विटंबना झाली नाही पाहिजे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. शिष्टमंडळ होतं, दहा लोकांचं ठरलं होतं. वाघमारे साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी नावं लिहून घेतले आणि वाघ साहेब होते, दोघांनी पण आमची नावं लिहिली. त्यांनी तिथपर्यंत आम्हाला सहकार्य केलं, स्टेजपर्यंत गेलो होतो आम्ही. पण परंतु अचानक काय त्यांना एक कॉल आला आणि त्यांनी असं म्हटले, पोलिसवाल्यांना ऑर्डर दिली की दोन मिनिटात यांना इथून हटवायचं. तेव्हा मला उचलून त्यांनी फेकून दिलं, सरांना गोंधळलं, सर्वांसोबत बाचाबाची झाली. सर्व सकल मराठा याच्यातील चौदा लोक आम्ही जवळपास तिथं बाचाबाचीमध्ये मारल्या गेलो आणि तिघा लोकांना गंभीर जखमी होत, गंभीर मार लागला होता मला. मी सरांची एवढी अवस्था बघून सरांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तेव्हापर्यंत मला माझं लागलेलं हे याचं भान नव्हतं, मी विसरून गेलो. आणि सरांना बोलून नंतर उठताना मला कळालं की मला कमरेमध्ये मार आहे, मला उभं राहतच नाही. म्हणून मला त्या ठिकाणी डॉक्टरांनी चेक केलं, माझा बीपी एकशे दहा ते एकशे सत्तर हाय झालेला होता. त्या अवस्थेत माझी सलाईन बंद केली, एक्सरेसाठी नांदेडला धाडलं होतं, बाकी दुसरा काही विषय नाही. परंतु यामधून आम्हाला ट्रोल केलं जातंय की हे लोक राजकीय आहेत, राजकीय लोकांनी येऊन त्या ठिकाणी गदारोळ केला. मी एवढं सांगू इच्छितो की या अगोदरही जयंत पाटलाच्या ठिकाणी मराठा सेवक गेले होते, परंतु त्यांना कोणी राजकीय म्हणलं नाही. आणि या ठिकाणी आम्हाला राजकीय म्हणून काय हिनवलं जातंय? मराठा समाजावर या अखंड हा शब्द जरांगे पाटलांनी टाकलेला आहे मुद्दा म्हणून की आमचे खंड नाहीत वेगवेगळे, परंतु या ठिकाणी जाणीवपूर्वक कोणीतरी आमचे खंड हो करू इच्छितो. आमचा स्थानिकचा आमदार काय आमचा काय पर्सनली वैयक्तिक काय असा शत्रू नाही आणि त्यांच्याशी आमचं तसं काय नाही एक, परंतु सत्ताधारी लोकांनाच प्रश्न विचारायचे असतात, सत्ताधारी लोकांना प्रश्न करायचे असतात, त्यांच्याकडे आमचं पालकत्व आहे, आम्हाला आरक्षण पाहिजेत. या मंडल आयोगानं शिफारस केलेली होती की ज्या ज्यांना आपण मागास ठरवू त्यांना आरक्षणामध्ये घालता येते. आम्हाला आयोगानं मागास ठरवलं, नारायण आयोग असो ना की आपली गायकवाड समिती असो, शिंदे समिती असो, सर्वांनी आम्हाला मागास ठरवलं. त्यानुसार आम्ही ओबीसीमध्ये बसतो होतो. आमची एवढीच इच्छा आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, जरांगे पाटलांना समर्थन द्या, सर्व पक्षाने समर्थन देऊन जरांगे पाटलांची मागणी पूर्ण करावी. यामध्ये जर काय आमची चूक असेल तर सर्वांनी आम्हाला समजून सांगावं आणि आम्हाला सिद्ध करावं की आम्ही राजकीय आहेत. मी, माझे वडील किंवा सर किंवा सरांचे वडील साधा ग्रामपंचायतला तरी कधी फॉर्म टाकलाय का उभं का? आजही जरांगे पाटलाकडे जायचं आमदारकीची मागणी म्हणून माझ्या नावाचा फॉर्म आहे का? अजिबात नाही. आणि भविष्यात आमची इच्छा नाही, आतापर्यंत तर नाही. पुढचं कोण काय सांगितलं, कोणाची बुद्धी कशी चालते, परंतु आजच्या घडीला जे आमच्यावर आम्हाला एक तर वागणूक चुकीची दिली, आमचा मान सन्मान ठेवला नाही, आम्हाला तिथं स्टेजवर घेतलं नाही.
आजच्या घडीला काय मागणी?
दहा लोकांचं ठरलं होतं, दहा लोकांना घेतलं नाही, आम्हाला गोंधळलं आणि कधी कोण जाऊन आलं हेही आम्हाला माहीत नव्हतं. परंतु त्यानंतर आम्हाला मारल्याच्या नंतर सरांना ॲडमिट केलं, मी ॲडमिट झालो. हे ढोंग आहे असं आम्हाला म्हणलं गेलं, हे चुकीचं आहे. इथेही आमचा अपमान झाला. त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे नोंदवले आणि मीडियाच्या माध्यमातून आम्हाला ट्रोल करून असं केलं जातं की मराठा समाज हा खंड झाला, परंतु खंड नाही. जीवात जीव असेपर्यंत मी या ठिकाणी सांगू इच्छितो आपल्याला, ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय आमची माघार नाही. ओबीसीतून आम्हाला आरक्षण मिळायचं मिळायलाच पाहिजे. कुणाचे आम्ही वैयक्तिक शत्रू नाही, तर हात जोडून सर्वांना विनंती, कुठेही कोणीही आमचा वैयक्तिक शत्रू नाही आणि आम्हाला शत्रुत्व कोणी समजून घेऊ नये. जर भविष्यामध्ये जे जरांगे पाटील निर्णय घेतील तो आमचा अंतिम राहील आणि जरांगे पाटील म्हणतील तसं आमची पुढची दिशा आणि दशा राहील. जय शिवराय, जय जिजाऊ.